सद्गुरू गाडगे बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्री गाडगे महाराज गोरक्षण संस्था मूर्तिजापूर येथे गेल्या 41 वर्षापासून अखंडितपणे श्री गाडगे बाबांच्या विचारांना जपत सेवा परमोधर्म याप्रमाणे काकडा आरती सुरू आहे. यावर्षी देखील संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनात काकडा आरतीचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. तसेच या काकडा आरतीच्या माध्यमातून गोरगरीब अंध अपंगांची सेवा म्हणून उबदार ब्लँकेट व दिवाळी फराळ वाटप, त्याचबरोबर संस्थेतर्फे विविध सेवाभावी उपक्रम राबविले जातात. तसेच महिनाभर या काकडा आरतीकरिता सातत्याने उपस्थित असणारे सागर देशमुख, बाळासाहेब कावरे व बाबांची सेवक मंडळी यांना स्वर्गीय जयकिसन डागा यांच्या स्मृती प्रित्यर्थ संजय डागा यांच्यातर्फे सुंदर नवीन ड्रेस, तसेच मुंबई येथील कर्करोग रुग्णसेवक प्रशांत देशमुख, व्यवस्थापक श्री गाडगे महाराज धर्मशाळा दादर यांच्यातर्फे सुंदर ताट, ग्लास, धान्य किराणा किट, तसेच श्री गाडगे महाराज संस्था नागरवाडीतर्फे उबदार स्वरूपाचे सुंदर ब्लँकेट, 25 ताट, तसेच कुणाल देशमुख, व्यवस्थापक श्री गाडगे महाराज धर्मशाळा नाशिक यांच्याकडून महिलांना सुंदर साड्या इत्यादींचे वाटप करण्यात आले. या काकडा आरतीत समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, आमदार बळवंत वानखडे, सम्राट डोंगरदिवे, कमलाकर गावंडे, नगराध्यक्ष मूर्तिजापूर यांचे संस्थेतर्फे स्वागत करण्यात आले. तसेच या काकडा आरतीच्या निमित्ताने संपूर्ण गोरक्षण परिसरात सुशोभीकरण, श्री बाबांच्या सेवा कार्याचे छायाचित्र, रंगरंगोटी, तोरण, पताका, नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली. त्याचबरोबर मुंबई येथील विपिन देशमुख व सहकारी यांनी आकर्षक अशा रंगीत रांगोळ्या साकारल्या. त्याचबरोबर श्री गाडगे महाराज गोरक्षण संस्था येथे वास्तव्याला असणाऱ्या महिला मंडळीतर्फे काकडा आरतीच्या स्वागतासाठी दररोज दीपोत्सव व रांगोळी साकारल्या जाते. या भव्य दिव्य काकडा आरतीचे आयोजन करणारे सर्वेसर्वा बापूसाहेब देशमुख यांचे कार्य खऱ्या अर्थाने मानवतेची सेवा करणारा आहे. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी व अभिनव अशी श्री गाडगेबाबांच्या कार्याला अभिप्रेत असणारी ही काकडा आरती आहे. अशा प्रकारच्या सद्भावना धर्माडे यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या. या प्रसंगी प्रसिद्ध चित्रकार गोपाल पवार यांचे देखील स्वागत करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असणारे हरिभक्त परायण भरत महाराज रेडे, प्रशांत देशमुख, कुणाल देशमुख, हरिभक्त परायण सर्जेराव देशमुख, प्रकाश महात्मे, गजानन जवंजाळ, पत्रकार सुयोग गोरले, पशुवैद्य बाळासाहेब कावरे, दिगंबर भुगुल, वसंत देशमुख, विठ्ठल तेलमोरे, हरिभाऊ मोगरकर तसेच संपूर्ण महिन्याभर चालत असलेल्या या काकडा आरतीच्या यशस्वीतेकरिता सातत्याने परिश्रम करणारे प्रमुख सागर देशमुख, सुनील सरकटे, गजानन येवले, पशुवैद्य बाळासाहेब कावरे, विशाल वानखडे, हिंदरक्षक कावरे तसेच श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडे येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे देखील सहकार्य लाभले. यावेळी सर्व गोरक्षण परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.
सोबतच महाप्रसादाचा लाभ घेत या भक्तिमय सोहळ्याची सांगता करण्यात आली.
एक नवचैतन्य मिळण्याच्या दृष्टीनं जुन्या परंपरेने चालू आलेला काकडा आरतीचा कार्यक्रम आणि गाडगेबाबांनी जो संदेश दिला आहे की बाप हो, देवाला तुमचं काहीच आवडीचं नाही, त्याचेच फुलं त्याला वाहता, त्यांनी निर्माण केलेलं नारळ त्या ठिकाणी फोडता, त्याचं त्यालाच देतो, तर देवाला आपलं काहीतरी द्यावं म्हणून देवाचं भजन करा. जो देवाचं भजन करील तो सत्पुरुष होईल, सत्पुरुष चांगला माणूस होईल. ही गाडगेबाबाची जी एक शक्ती आहे, बाबांचे शब्द आमच्या कानामध्ये सदैव आहेत आणि आम्ही गेल्या 41 वर्षापासून सकाळी 3 वाजता उठून थंड पाण्याने आंघोळ करून या काकडा आरतीचे अभंग करतो आणि गाडगेबाबांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या या मूर्तिजापूरच्या गोरक्षण भूमीला संपूर्ण नगर गोरक्षण प्रदक्षिणा करतो. या ठिकाणी राहणाऱ्या महिला भगिनी या काकडा आरतीचं स्वागत करतात, सुंदर सडा सन्मार्जन करून त्या ठिकाणी रांगोळ्या काढतात. सातत्यानं महिनाभर चालू असलेली काकडा आरती आज तिची समाप्ती आहे, सांगता आहे. तेव्हा या सांगत्या प्रसंगी आज गोरगरीब लोकांना, बायांना साड्या, वयोवृद्ध म्हाताऱ्या लोकांना ब्लँकेट आणि काकडा आरतीमध्ये सातत्यानं महिनाभर उपस्थित राहणाऱ्या आमच्या तरुण भजनी मंडळातील लोकांना ब्लँकेट, जेवणाचं ताट, एक स्टीलचा ग्लास आणि धान्य किट देण्यात आलेलं आहे. उत्स्फूर्ततेनं हे धान्य आणि ब्लँकेट वगैरे याचं साहित्य आमच्याच काकडा आरतीचे प्रमुख प्रशांतजी देशमुख मुंबई यांनी त्यांच्या पगारातून घेऊन दिलेलं आहे. तेव्हा प्रशांतजी देशमुख यांना मी धन्यवाद देतो आणि पुढच्या वर्षीच्या या वाटपाकरिता आतापासूनच तयारीला लागावं अशी विनंती करून गाडगेबाबाचा हा काकडा आरती समाप्तीचा कार्यक्रम इथंच संपलेला आहे असं जाहीर करतो. जय सद्गुरू गाडगेबाबा.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.